सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निष्पक्ष व निर्मी न्यूज चॅनल मालेफाटा येथील अपघातात संजय घोडावत विद्यापीठमधील विद्यार्थी ठार हातकणंगले तालुक्यातील आतिग्रे येथील संजय घोडावत विद्यापीठमध्ये शिकत असलेली मयत दिव्या कानिपनाथ भोसले आणि जखमी विद्यार्थिनी देविका भुते या एम सी ए प्रथम वर्षात शिकत होत्या त्या राजारामपुरीत राहत होत्या आज विद्यापीठात परीक्षा असल्याने या दोन विद्यार्थिनी आणि दोन विद्यार्थी असे चौघेजण एम एच दहा डी डब्ल्यू शून्य सात शून्य शून्य या भाड्याने घेतलेल्या इनोवा कारमधून सकाळी साडेआठच्या दरम्यान कोल्हापूरमधून बाहेर पडल्या संजय घोडावत विद्यापीठमध्ये त्यांची आज परीक्षा होती ती परीक्षा आटोपून देविका भूते हिच्या वाढदिवसासाठी बाहेर जाणार होते इनोवा कार चालक ईशान धुमाळ याने कार सुसाट वेगाने चालवत घोडावत विद्यापीठकडे निघाला होता कोल्हापूर सांगली मार्गावरील हातकणंगले तालुक्यातील माले फाटावर याचवेळी Queimou-te, ई एम बासष्ट नव्वद हा छोटा हत्ती स्क्रॅपच्या प्लास्टिक आणि काचेच्या बाटल्या भरून माले फाट्यावर फाट्या फुला शेजारी थांबला होता त्याचा चालक विशाल गोसावी हा ओढ्यामध्ये बाटल्या गोळा करण्यासाठी गेला होता याच वेळी या भरधाव इनोवा कारने या छोटा हत्ती टेम्पोला पाठीमागून जोराची धडक दिली ही धडक इतकी प्रचंड होती की इनोवा कार हवेमध्ये उडून तीन वेळा पलटी झाली यामध्ये दिव्या भोसले आणि देविका भुते या गंभीर जखमी झाल्या त्यांना उपचारासाठी तात्काळ कोल्हापूर मधील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून उपचार उपचार सुरू सुरू असताना दिव्या मृत्यू झाला तर देवी आहेत यावेळी नातेवाईक अपघाताची नोंद करण्यासाठी असता पोलिसांनी त्यांना हकलवून लावले सदर इनोवा चालक धुमाळ हे वजनदार व्यक्ती असल्याने पोलिसांच्यावर राजकीय दबाव येत असून नातेवाईक यांच्यावर देखील दबाव टाकण्याचे काम सुरू होते संघर्ष या न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा